ललित जाधव स्वागत करतो आपल्या शिवसुंदर ॲग्रो फार्ममध्ये. मित्रांनो, आज आपण एका नवीन शेडला मुलाखतीसाठी आलो आहे. तर बघू शकता, शेड एकदम चांगला आहे. तर आपण आज कमलाकर जाधव यांची मुलाखत घेणार आहोत. हा फार्म पण आपल्या साक्री तालुक्यामधील वरदाने या गावामध्ये आहे. तर मित्रांनो, बघू शकता, एकदम चांगला व्हिडिओ हा होणार आहे. तर कंटिन्यू व्हिडिओ बघायचा सर्वांनी. नमस्कार सर.
नमस्कार.
तर सर, आपण सुरुवात कधी आणि कशी केली?
मला आता दोन वर्षे पूर्ण झालेली आहेत. गावरान पक्षीमध्ये मी काम करतो आहे आणि आता पिल्ले विक्रीचा पण आम्ही उद्योग चालू केलेला आहे.
हो हो. सर, सुरुवात करताना तुम्ही कोणत्या पक्षापासून केले होते आणि पक्षी कुठून आणला होता तुम्ही?
आम्ही म्हणजे पहिल्यापासून गावरानच पक्षी आणले आणि आपल्या जवळ साक्री, लामकानी, खेडेपाड्याच म्हणजे तालुक्याचे गावं आहेत त्यांच्यामधनं बाजारा बाजारामधनं आम्ही पक्षी आणले.
हो हो. मग त्याच्यामुळे तुम्हाला प्रॉब्लेम वगैरे आला का काय?
हो, भरपूर असे प्रॉब्लेम आले आम्हाला. पक्षी आणताना आम्ही काही चुके चुकी केलेली आहे किंवा एका शेडवरनं आणले नाही पक्षी म्हणून आमचे आजारी पडले. नवीन होतो म्हणून वॅक्सिन काय काय आहे ते दिली नाही, त्याच्यात काय आमचा अनुभव नव्हता म्हणून आमचे काही पक्षी दगावले.
सर, ज्यावेळेस तुम्ही नवीन पक्षी आणला त्याच्यामध्ये तुम्हाला जो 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 प्रॉब्लेम आला, म्हणजे तुम्ही खाद्य नियोजन काय केलं त्याचं, कुठल्या गोष्टी चूक झाल्या ते आम्हाला सांगा.
आम्ही पक्षी आणताना मोटरसायकलला उलटे बांधून आणले हो, त्याच्यामुळे ते पक्ष्यांना हवा लागली, सर्दी झाली.
हां हां.
ते आम्हाला नवीन होतं म्हणून कळत नव्हतं सर्दी झाली का काय, त्याच्यामुळे पण आमचे पक्षी मेले.
हो हो.
केव्हाही पक्षी आणताना एकदम म्हणजे सुरक्षित आणायचे, असे उलटे वगैरे बांधून आणल्यामुळे ना हां हां ट्रेसमध्ये पक्षी ट्रेसमध्ये जातो आणि बरेच असे प्रॉब्लेम येऊ शकतात.
जेणेकरून पक्षी ट्रेसमध्ये जात नाही. मग त्याच्यामध्ये तुम्ही आता पक्षी आणताना जो तुमचा पक्षी आणला होता त्याला खाद्य नियोजन वगैरे कसं केलं होतं पहिल्यांदा तुम्ही?
खाद्य नियोजनामध्ये आम्ही असे व्हिडिओ बघून भाजीपाला वगैरे असं टाकायचो, मार्केट वेस्ट वगैरे.
हो हो.
पण आमचा पक्षी त्याच्यामुळे पण आजारी पडू लागला. आम्ही शंभर टक्के भाजीपाल्यावर करायला बघत होतो की कमी खर्चामध्ये होईल बुवा असं म्हणून.
हो हो हो. होतं का तसं कमी खर्चामध्ये करू शकतो का आपण?
नाही नाही, ते बरेच असे प्रॉब्लेम येतात, आजारी पडतो पक्षी. पूर्णपणे भाजीपाल्यावर तरी शक्य नाही, काहीतरी आपलं म्हणजे कंपनीचं खाद्य द्यावं लागतं तरच सक्सेस आहे.
हो.
पर्यंत काहीच नियोजन नाही, आजारी पक्षी पडले किंवा पिल्लांचं आम्हाला काही समजत नव्हतं जसे.
म्हणजे बाहेरून वाड्यावरून पक्षी आणले, त्याच्यानंतर तो शेडमध्ये आला, जवळजवळ पंधरा महिनाभर तर तुम्हाला अंडं दिलं नसेल त्याने, त्याच्यानंतर सेट झाला असेल, त्याच्यानंतर अंडे दिले.
हां, हो हो. आमचे महिन्या एक महिना तरी क- बाहेरून आणलेला पक्षी अंडे देत नाही.
हो हो. त्याच्यानंतर अंड्यावर येतो पक्षी.
हां, त्याच्यानंतर अंड्यावर आला, काही को कोंबड्या ज्या आहेत त्या घाबरत होत्या, हुडक होत नव्हत्या, असा पण प्रॉब्लेम आला.
बरोबर. हां मित्रांनो, कसं राहतं, नवीन पक्षी जर आपण शेडवर आणला तर तो जवळजवळ महिनाभर ट्रेसमध्ये राहतो, म्हणजे नवीन जागा राहते, त्याच्यामुळे पण अंडा देत नाही पक्षी, किंवा खाद्य नियोजन चुकतं, म्हणजे आपल्या शेडवर काय खाद्य राहतं, बाहेरून आणताना पक्ष्यांचं खाद्य कसं राहतं, त्याच्यामुळे पण प्रॉब्लेम येऊ शकतो.
त्याच्यामुळे अंडे पक्षी देत नाही. आणि ज्या तुम्ही कोंबड्या खूड बसवायच्या त्या खूड बसवल्या कोंबड्या ज्या राहायच्या त्यांना एकमेकांमध्ये जायच्या, अंडे वगैरे फोडायच्या, हे पण प्रॉब्लेम येतो. आणि सर तुम्ही जे आता नियोजन करताय तुम्हाला या दोन वर्षामध्ये समजून गेलं असेल, कधी पण अंड्यावरचा पक्षी घ्यायला चांगलं का पिल्लांपासून सुरुवात केलेली चांगली सर?
ते ज्याच्या त्याच्या परिस्थितीवर पण आहे.
हो हो
आणि मला तरी वाटतं कोणताही घ्या तुम्ही, पण एका एखाद्या अनुभवी व्यक्तीपासनं घ्या किंवा शेडवरनं घ्या, म्हणजे तुम्हाला तो माणूस आहे ना पुढचं नियोजन पण देऊ शकतो, हो माहिती देऊ शकतो, तुम्हाला अशी अडचण पण नाही येणार.
बरोबर, व्यवस्थित मार्गदर्शन करतं. हो हो सर, तुम्ही आता जो पक्षी आणला होता, नवीन सुरुवात केली, त्याच्यानंतर तुम्हाला अडचण आल्या, मग अडचणीवर मात कशी केली, तुम्हाला कसं माहीत पडलं की कोणता आजार राहतो, कसं काय करायचं काय नाही?
ते आमचा मित्र आहे ललित जाधव, हो शिवसुंदर ॲग्रो फार्मवाला, त्यांच्या नियोजनाखाली आमचं हे शेडचं सर्व चालत होतं.
हो हो तुम्ही आणताना आर टू बी वॅक्सिन केली होती?
हो, आर टू बी वॅक्सिन आम्ही आमच्या मित्रांनी सांगितले तेव्हा आर टू बी वॅक्सिन.
आत सर आता आपलं खाद्य नियोजन कसं आहे सर?
आता आम्ही आमच्या शेतात पालक, मेथी घास आणि वांगे, टमाटे, शेवगा असे म्हणजे आमचा जो फ्री रेंज एरिया आहे त्याच्यातच टाकलेलं आहे, तिथून तोडून आम्ही आमच्या कंपाऊंडमध्ये टाकतो.
हां हां बरोबर. हो हो सर, तुम्ही जो आपलं भाजीपाला वगैरे तो कुठल्या बाजारमधून आणत नाही, आपल्या शेतातच राहतो, त्याच्यामुळे पक्ष्यांना हो म्हणजे पन्नास ते साठ टक्के तुम्ही भाजीपालावर पक्षी ठेवताय, पण त्याच्यानंतर जो चाळीस पन्नास टक्का जो खाद्य आहे तो तुम्ही कोणता खाऊ घालता?
नाही, बाजारमधनं हां फ्रेश भाजीपाला देतो आम्ही पक्ष्यांना. हो, आम्ही कंपनीचेच खाद्य देतोय त्यांना, फिनिशर वगैरे स्टार्टर, म्हणजे वयानुसार आम्ही ते खाद्य देतोय पक्ष्यांना.
हो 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 आपण मका तांदूळ वगैरे करतो ते परवडतं का सर?
नाही, त्यात ते म्हणजे अंडे वगैरे निघत नाही त्याच्यात.
कसं राहतं मित्रांनो, आपण जर तो पक्षी तांदूळ गहू वगैरे जर ठेवला त्याच्यामध्ये अंड्यांचं जे सर्कल आहे ते तुटतं, म्हणजे एकसारखे अंडे येत नाही.
हां, तुटतं, कमी होऊन जातं.
आणि जो आपण लेअरचं खाद्य, जो मोठ्या पक्ष्यांना लेअरचं खाद्य देतात त्याच्यामधून अंडे प्रोडक्शन आहे ते आपलं कंटिन्यू चालू राहतं.
हो, कंटिन्यू.
म्हणजे जर पक्षी खूड पण झाला तर तो लगेच अंड्यावर रिकव्हरी व्हायला कमी दिवसात लगेच अंड्यावर होतं. त्याच्यामुळे आपले अंड्यांचं प्रोडक्शन वगैरे जे चांगलं आहे ते येत राहतं आणि कंटिन्यू आपले अंडे राहतात. त्याच्यामुळे आपल्याला बॅच टू बॅच पिल्लं हे बसवण्यासाठी चांगलं राहतं. तर सर आता तुम्ही जी बॅच आहे त्या अंड्यावर जर पक्षी बसवत जे अंडे लावता आता मशीनला, ते म्हणजे बुकिंग करावे लागतात तुमच्याकडे पिल्लं पाहिजे असतील तर कोणाकडे?
हो, आम आमच्याकडे बुकिंग होतं.
हां, म्हणजे कंटिन्यू बुकिंग राहतं मित्रांनो. कसं आहे, दर आठवड्याला अंडे लावावं लागतात, म्हणजे जवळजवळ महिन्याच्या काटाला हजार पक्षी तर कुठं गेला नाही आमचा, जवळजवळ हजार पक्षींचं नियोजन राहतं.
हो.
तर कुणाला कसं पक्षी पाहिजे त्याच्यानुसार तुमच्याशी संपर्क साधू शकता.
हो.
बघू शकता मित्रांनो किती पक्षी. सर, हा पक्षी आता किती आहे तुमच्याकडे
आमच्याकडे पाचशे प्लस पक्षी आहे सर.
प्युअर गावरानमध्ये?
हां, प्युअर गावरान.
आणि अंड्यावरच्या पक्षी किती आहे तुमच्याकडे आता?
अंड्यावरचा कमसे कम शंभर सोळाशेच्या पुढे.
शंभर सव्वाशे पक्षी अंड्यावरचा आहे मित्रांनो, बघू शकता. आणि जे आता जो लहान पक्षी आहे तुमचा जवळजवळ दोन ते दीड महिन्याचा पक्षी आहे मित्रांनो, बघू शकता. दीड महिन्यापासून तर तीन महिन्यापर्यंतचा पक्षी आहे तो जवळजवळ तीनशे तीनशेच्या लगभग असेल तुमच्याकडे. हां हां चारशे प्लस असेल.
हां, तीनशे चारशे प्लसच येतो.
आणि जवळजवळ सव्वाशे म्हणजे शंभर सव्वाशे पक्षी जो आहे तो तुमचा अंड्यावरचा पक्षी आहे.
हो
तर सर, तुम्ही आत्ता पहिले अंडे विक्री करायचे,
हो, अंडे पण विक्री करायचे.
गावरान कोंबड्या अंड्यांसाठी परवडते का?
नाही, अंड्यासाठी नाही परवडत.
का नाही परवडत बरं?
कारण की ती दहा पंधरा अंडे देते.
हो,
हो, पंधरा पंधरा प्लस अंडे देते ती. पंधरा न नंतर ती वीस पंचवीस दिवस तर कुडकच बसते.
कुडूक बस. मित्रांनो कसं राहतं, बाकीचे लोक बराच मला कॉल येतात की बुवा पक्षी आम्हाला अंड्यांसाठी करायचे, गावरान अंडे विकायचे आहे. मित्रांनो, अंड्यांसाठी गावरान कोंबडी पुरवडत नाही, कारण जवळजवळ जास्तीत जास्त पक्षी पंधरा अंडे देतं, त्याच्यानंतर परत ती खूड राहते. खूड राहिल्यानंतर जवळजवळ दोन आठवड्यात तीन आठवड्यात तिचा खूड जात नाही. त्याच्यानंतर कोंबडा क्रॉसिंग होऊन तिला परत अंड्यावर यायला जवळजवळ एक महिना लागतो.
एक महिना लागतो.
तर जो आपला तो जो बाकीचा जो वेळ राहतो तो तुम्ही म्हणजे तिला खाद्य वगैरे खाऊ तर घालणं जे आपल्यासाठी, त्याच्यामुळे ती परवडत नाही.
हो,
मित्रांनो, करताना प्युअर गावराने कटिंगसाठी पिल्लं विक्रीसाठी आज व्यवसाय आपण निवडू शकता, तर तो आपल्याला परवडत नाही. म्हणजेच अंड्याचा खर्च आपल्या खाद्याचा खर्च बरोबर होतो. तर सर, आता जे पिल्लं आहेत तुम्ही कसे विकता आणि किती दिवसाचे विकता बरं?
आम्ही एका महिन्याचे पण पिल्लू देतो, एका दिवसाचे पण देतो आणि कटिंगसाठी पण.
हां, सुरुवात तुम्ही किती पक्ष्यांपासून केली होती मग?
आम्ही जवळजवळ साठ पासष्ट पक्षी आणले होते मोठाले गावरान.
हो, आणि त्याच्यानंतर तुम्ही नियोजन कसं केलं होतं की बाबा त्याच अंड्यांपासून पिल्लं फोडायची?
साठ. हो, आम्ही त्याच कोंबड्या कुडूक बसून आम्ही पिल्लं काढायचो.
कोंबडी खुडूक बसून जे म्हणतो आपण की बाबा कोंबडी खालचेच पिल्लं हे ओरिजिनल गावरान राहतात आणि मशीनचे जे राहत नाही. बऱ्याच व्हिडिओमध्ये लोक सांगतात की बाबा जे कोंबडी फोडते तेच अंडे प्युअर गावरान राहतात.
नाही, तसं काही काहीच नसतं तसं, कारण आपण गावरानच कोंबडीचे अंडे आणलेले असतात.
आणि
हो, ते त्याच्या म्हणजे वंशमध्येच तेच ते, म्हणून ते खुडकू पण शकतात, ते गावरानच राहतात ते.
जेनेटिक मित्रांनो कसं राहतं, आता जे जेनेटिक राहतं अंड्यामध्ये, जे कोंबडीचे आणि कोंबडीचे जे जेनेटिक आहेत ते आपण मशीनला जरी अंडे फोडले तरी ओरिजिनल गावरानचेच राहतात आणि कोंबडी खाली जरी फोडले तरी तेच राहतात. सर, तुम्हाला कोंबडी खाली तुम्ही जे अंडे बसवायचे त्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉफिट वगैरे वाटायचा का, काय नुकसान वगैरे व्हायचं का?
कोंबडी खाली जे आम्ही अंडे बसवले ना, त्याच्यात आम्हाला असा भरपूर असा प्रॉब्लेम आला, कारण कोंबडी खाली दबून मरतात किंवा काही असे भरपूर असे प्रॉब्लेम येतात.
हो हो हो
आणि एखादी
एकाच वेळेस जर कोंबड्या बसवल्या त्याच्यामध्ये पण काय नुकसान राहतं का आपलं?
हां, भरपूर असं नुकसान राहतं.
बाकीच्या कोंबड्या एकाच अंड्यांवर सर्व बसतात, बाकीचे अंडे तसंच पडून राहतात.
हां, चार चार पाच पाच बसता, म्हणजे दिवसभर माणूस त्या त्यांच्यामध्ये अटकून जातो.
हो, मग कधी पण आपल्या इन्क्युबेटरला, आता इन्क्युबेटरला पिल्लं काढता का तुम्ही?
हो, आता आम्ही इन्क्युबेटरला पिल्लं काढतो.
इन्क्युबेटरला रिझल्ट कसा वाटतो तुम्हाला?
इन्क्युबेटर म्हणजे एकदम चांगला रिझल्ट आहे. एका दिवसाचे पिल्लं निघतात, लहान मोठे निघत नाही आणि काहीतरी म्हणजे संख्येत वाढ होते बुवा त्यांच्या.
हो हो, बरं बरं. सर, तुम्हाला पिल्ल कोंबडी खालची पिल्लं आणि ब्रुडिंगची पिल्लं यांच्यामध्ये फरक जाणवला का काय?
हो, ब्रुडिंगचे पिल्लं एकदम व्यवस्थित ग्रोथ पण करतात. कोंबडी मागचे जे राहतात त्यांना थोडी ग्रोथ कमी होते.
हो हो. तर कोंबडींमागे जे आपण पिल्लं सोडतो ते पिल्लं स्वतः घेऊन फिरते, बाकीच्यांना ब्रुडिंग होते, बाकीच्यांना पंखाखाली धरून बसते. आणि जवळजवळ मित्रांनो बघू शकता आपले शेतात आहे, त्याच्यामुळे लाईट वगैरेचा प्रॉब्लेम राहतो. त्याच्यामुळे जर आपण ब्रुडिंग घरी केली तर पक्ष्यांची एक व्यवस्थित ग्रोथ होते. आणि जर आपण कोंबडीखाली पिल्लं सोडले तर दहा कोंबड्या आपण सोबत बसवला, त्याच्यामध्ये पिल्लांमध्ये कसं राहतं, मोठे पक्षी राहतात ते खाऊ देत नाही किंवा टोचा मारतात, त्याच्यामुळे पक्षी बरेच मरतात, ते आपल्याला समजत नाही. पण ब्रुडिंगमध्ये जे जो पक्षी आपण मोठा करतो तो एकदम व्यवस्थित राहतो, कुठल्या गोष्टीची अडचण येत नाही आणि लसीकरण वगैरेसाठी एकदम व्यवस्थित राहतो. तर सर, जो पक्षी आता पक्ष्यांची विक्री वगैरे कसं करता सर तुम्ही?
आम्ही आता जशी ऑर्डर आली लहान पिल्लांची वगैरे तर आम्ही पिल्लं देतो.
हो हो. सर, तर आपल्यासाठी जे लोकांना जे पिल्लं पाहिजेत ते बुकिंग करावं लागतं का आधी?
हो, बुकिंग असते आमच्याकडे, कंटिन्यू बुकिंग चालते.
हो हो. मित्रांनो, कसं आहे, आता पिल्लं बाकीचे सांगतात फोन करून लगेच सांगतात की बुवा आम्हाला लगेच पिल्लं पाहिजे, लगेच सर कुठं अवेलेबल होत नाही, कारण जे अंडे आहेत, अंडे आपण मशीनला लावल्यानंतर ते जवळजवळ एकवीस दिवसात अंडे निघतात, त्याच्यामुळे वेळही द्यावं लागतं.
एकवीस दिवस.
आणि बुकिंगचा जो पक्षी आहे तो भरोशाचा राहतो. असं बरेच लोक येतात मार्केटमध्ये किंवा ते इकडून तिकडून आणून पिल्लं देतात विक्रीला, पण आपल्याकडे जो पक्षी आहे तो ओरिजिनलच भेटतो आणि भरोशाचा पक्षी आहे. त्याच्यामुळे आपण जर आपण जी बुकिंग आहे ती कंटिन्यू करत राहतो, कॉलवर बुकिंग करायची. त्याच्यानंतर कुणाला यायचं असेल पक्षी बघायला तर येऊ शकतो ना? हां.
हो, बिनधास्त येऊ शकता शेडवरती येऊन त्या.
मित्रांनो, कसं आहे, तुम्ही जर कोण बुकिंग करतं पक्ष्यांची तर आपण जो पॅरेंट स्टॉक कसा आहे, पक्षी कसा आहे तो बघायचा, त्याच्यानंतर आपण बुकिंग करायची. म्हणजे बाकीचे लोक असे आहेत की नुसता कॉलवर सांगून देतात की बुवा आम्हाला पिल्लं पाहिजेत, पण बऱ्याच लोकांची फसवणूक होते. सर, आपल्याकडे फसवणूक वगैरे आजपर्यंत काही झाली नाही ना?
नाही, तसं काहीच नाही. स्वतः येऊन बघा शेडवरती कोंबड्या गावरान आहेत काय आहेत, मग पिल्ले पिल्लांची ऑर्डर पण करू शकता.
हां हां. हो हो. हां, म्हणजे स्वतः येऊन बुकिंग केलं कधीही चांगलं.
हां, चांगलं.
मित्रांनो, शंभर टक्का भरोसाचे पिल्लं भेटता, बघू शकता अशी क्वालिटीचे पिल्लं आहेत. हा सर्व पॅरेंट स्टॉक आहे. मित्रांनो, आज जो आता नियोजन आपलं जे नियोजन आहे, आता कंपाऊंड आपल्याला बाजूला करायचं, जे जो हा पक्षी आहे लहान पक्षी, हा सर्व इकडेच ठेवायचा आहे या कंपाऊंडमध्ये. आणि जो अंड्याचा पक्षी आहे तो आपल्याला शेवगा जो लावलेला आहे आपण त्याच्यामध्ये टाकायचा आहे, जेणेकरून वेग व्यवस्थित आपल्याला नियोजन करता येईल.